नमस्कार मित्रांनो, तर मी आज तुम्हाला हा ब्लॉग बनवण्याचं कारणच हे आहे की आमच्या इथे म्हणजे दरवेळेसच पाणी भरतं, पण गेली दोन वर्ष तर पाणी भरलं नव्हतं, पण ह्यावेळेस इतकं पाणी भरलं ही सुरुवात आहे आत्ताशी. म्हणजे जवळपास छत्तीस तास झाले आणि पाणी भरलेलं आहे खाली. आणि हे मी खिडकीतून काढलेलं सीन आहे आमच्या इकडचं. आणि सगळी लाईट पण गेलेली आहे, म्हणजे जवळपास सकाळपासून लाईट गेलेलीच आहे. किती दिवस आहे उजेड आहे म्हणून थोडं दिसतंय तरी, पण पूर्ण पावसाने काळोख करून टाकलेलं आहे. आणि बघा खाली कसे चित्र दिसते आमच्या सोसायटीमध्ये. अजून पुढेही तुम्हाला दिसेल या ब्लॉगमध्ये काय अवस्था आहे सध्या इकडची.
आम्हाला दाखवूया. हे बघ आमच्या इथे ऐजा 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 पाणी भरला फुलूच्या इथे सगळा.
तर बघत राहा माझा ब्लॉग कंटिन्यू. चला तर पुढे भेटूया.
बघू नको. बापरे हो, ऐजा ऐजा पाणी आहे एवढा मोठा. सगळेजण पाण्यामधून येतात आहे खाली. बापरे नको. हम्म. केवढा पाणी भरला. प्रेम कुठे?
हॅलो नमस्कार मित्रांनो, दुपारचे बारा वाजून गेलेले आहेत आणि आमच्या इथे ना वसईला कंटिन्यू कालपासून म्हणजे जवळपास छत्तीस तास झालेले आहे. छत्तीस तासापासून कंटिन्यू पाऊस चालू आहे. म्हणजे अर्ध्या अर्ध्या तासांनी गॅपनी येतोय, पण जोरात येतोय. आणि आता आमच्या पूर्ण सोसायटीमध्ये पाणी भरून गेलेलं आहे आणि ते पाणी इतकं झालं आहे की जवळपास अडीच फुटाच्या वरती आलेलं आहे ते. आणि ग्राउंड फ्लोअरचे जे घरं आहेत ना, त्यांच्या घरामध्ये म्हणजे तळाला असं थोडंसं उंच आहे, तरी पण त्या तळापर्यंत त्यांच्या पाणी गेलेलं आहे. तर ती लोकं पण त्यांचं सामान विमान घेऊन आमच्या टेरेसवरती चाललेत, म्हणजे जेवढं होईल तेवढं शक्य होईल तेवढं, कारण पाऊस कंटिन्यू चालू आहे आणि अजून दोन दिवस पण सांगितलं की पाऊस आहे म्हणून, तर अजून शक्यता आहे पुन्हा अजून पाणी भरण्याची. आणि पाऊस काही थांबत नाही आहे. तर आम्ही तर फर्स्ट फ्लोअरला राहतो, त्यामुळे आम्हाला काही इतका प्रॉब्लेम नाही होत आहे, पण तरी पण खाली जायचे वांदे, कुठे बाहेर जाता येत नाही. आम्ही अडकून पडल्यासारखं बसलो आहे घरामध्ये. लाईटी बंद करून टाकलेल्या आहेत, म्हणजे सकाळपर्यंत होती लाईट, त्यानंतर मग लाईट बंद करून टाकलेले आहेत. तर आमच्याकडे इन्व्हर्टर असल्यामुळे आता ते साधारण तीन तास तरी चालेल इन्व्हर्टर, त्यानंतर पुढे आता सांगता येत नाही. मी तुम्हाला दाखवते आमच्या इकडची परिस्थिती सध्या काय आहे. तुम्ही बघाल ना तर तुम्ही पण हैराण व्हाल की असं पण गोष्टी होतात आहे. जास्त करून आहे ना मुंबई साईडला एवढं पाणी भरत नाही, पण ही जी विरार साईड आहे ना, जिथे आम्ही लोकं राहतो, म्हणजे नालासोपारा, भाईंदर, विरार रोड आणि विरार ह्या सगळ्या ठिकाणी ना जे सखल भाग आहेत, म्हणजे खालच्या इथं म्हणजे खालच्या साईडला आहे, त्या भागांना ना पाणी इतकं भरतं ना की म्हणजे काहीच करता येत नाही, घरातून बाहेर पडता येत नाही, पाणी नाही काय नाही, सगळ्या गोष्टींसाठी अडकून पडावं लागतं. हे तेव्हा सव्वीस जुलै झालं त्यावेळेस पण अशीच परिस्थिती होती. त्यानंतर पुन्हा एकदा डॅमचं पाणी सोडलं तर तेव्हासुद्धा अशीच परिस्थिती होती. पण आता जी परिस्थिती आहे ना, ती तुम्ही बघाल ना तर ती पण तशीच आहे सध्या तरी, तसंच वाटतंय. अजून पुढचे दोन तीन दिवस जायचे आहेत, सांगता येत नाही आता काय होणार आहे ते. आणि ऑगस्ट महिन्याच्या नॉर्मली जुलैच्या एंडिंगपर्यंत असतं, पण आता ऑगस्टच्या एंडिंगला चालू झालेला आहे पाऊस. तर दाखवतो मी तुम्हाला आमच्या इकडची परिस्थिती.
तर हे बघा, ही आमच्या इकडची परिस्थिती आहे. ग्राउंड फ्लोअरला असं पाणी भरलेलं आहे. आम्ही आमची गाडी आहे ना, हे बघा, पूर्ण असं गेटपर्यंत पाणी भरलेलं आहे. बघा. तर बघितलं, आता आम्ही खिडकीमध्ये उभे आहे, म्हणजे कुठे बाहेर जाता येत नाही. टेरेसवर जाऊ थोड्या वेळाने, पण तिथे पण वारा पाऊस असल्यामुळे ना टेरेसवर पण सतत असं ओलं ओलंच झालेलं आहे. बसायला कुठे नाही आहे, मग घरामध्येच बसून आहे. लाईट पण गेलेली आहे. आणि हे बघा खाली मी तुम्हाला आता दाखवलं ना, असं पाणी भरलेलं आहे बघा ग्राउंड फ्लोअरला. म्हणजे खूप हालत बेकार आहे आता सध्या तरी. आणि नेटवर्क नाही आहे मोबाईलला, काही काम करता येत नाही. पूर्वीचे पप्पा आज घरीच आहे, घरून काम करावं बोलले म्हणून नेटवर्क तर इंटरनेट पण चालत नाही आहे. आणि लाईटी तर आधीच घालून टाकलेलं आहे, म्हणजे लॅपटॉपवरती करतील वाया वर्क फ्रॉम होम म्हणून, तरी पण ते पण पॉसिबल नाही आहे. इतका पाऊस आहे आणि सगळं नेटवर्क पण जाम झालेलं आहे. कॉल वगैरे पण खूप रेअरली लागतात, वरती जाऊन कॉल लावावा लागतो. तर हे बघा, हे आमचं इथे माझ्या कुंड्या आहेत, झाडं वगैरे लावलेली, आणि पूर्वी खेळते. हे बघा, हिनी कढीपत्त्याच्या झाडाचं पान तोडलंय. तर मग बघितलं ना, तर असं आमच्या इथे म्हणजे ना गेल्या वर्षी तर अशी परिस्थिती नव्हती, पण ह्या वेळेस पुन्हा तसंच झालेलं आहे. म्हणजे साधारण मला वाटतं दोन वर्षानंतर हे झालेलं आहे. अ, त्याच्या दोन वर्षापूर्वी अशीच परिस्थिती होती. त्यावेळेस तर ते डॅमचं पाणी सोडलं होतं ना, तेव्हा तर इतकं पाणी भरलं होतं की अक्षरशः खालची घरं आहेत ना, त्यांचं सगळं फर्निचर, बेड, म्हणजे त्यांचा बेड वगैरे सगळं एवढं खराब झालं होतं ना, सगळं ते फेकून दिलं होतं बाहेर. आणि तीन दिवस तर आम्ही याच्यामध्येच बसलो होतो, पाणी म्हणजे खाली आणि आम्ही वरती आमच्या सोसायटीमध्ये. दूध आणायला नाही, पाणी घ्यायला नाही, कशासाठीच नाही खाली जाता येत होतं. कारण आहे ना, त्या पाण्यामध्ये सगळे बेडूक, उंदरं आणि सापं वगैरे निघत होते. कारण इकडे कसा डोंगराळ भाग आहे ना मागच्या साईडला, विरार साईडला, तर तिकडून आहे ना, आणि इथे जे जो एरिया आहे ना, तो ॲक्च्युली दलदलीचा एरिया आहे. त्याच्यामुळे इकडे खूप सारे किडे, कीटक आणि बेडकं आणि उंदरं हे सगळे त्याच्यामध्ये पाण्यामध्ये निघतात. त्यामुळे त्या पाण्यातून चालणं म्हणजे एकदम हॉरिबल आहे. कारण त्यातून एक एका एकदा गेलं ना त्या पाण्यातून, मग ते पाण्यातून जेव्हा आपण जातो ना, त्याच्या म्हणजे दोन तीन दिवसानंतर जी इचिंग चालू होते ती साधारण एक दीड महिना तरी जात नाही. म्हणजे मी स्वतः ते अनुभवलं आहे. मला जवळपास मी एक महिना ट्रीटमेंट घेतली, त्यानंतर ती इचिंग पायाची कमी झाली होती. इतकं ते घाण पाणी असं आहे, त्यात आपण उतरू पण नाही शकत, एवढं घाण पाणी. आणि ते पाणी लवकर उतरलं पण नव्हतं त्यावेळेस पण.
म्हणजे जेव्हा पाऊस थांबला ना त्याच्या दोन दिवसांनी ते पाणी थोडंसं खाली गेलं होतं. आणि जेव्हा ते डॅमचं पाणी मग जेव्हा पूर्ण ते ओसरलं ना त्याच्यानंतर मग ते पाणी हळूहळू कमी, म्हणजे साधारण एक हप्ता गेला ते पाणी उतरायला. आणि जी घाण झाली होती ती तर वेगळीच. साफसफाई करणारे कोण नाही, कचरा भरून वाहतोय सगळा तिकडे इकडे, मग कुठे बाहेर जाता येत नाही काय नाही, असं सगळं अडकून पडायला होतं आमच्या इथे पावसात. म्हणजे खूप वाईट परिस्थिती आहे आमच्या इथे.
तर हे बघा, हे पाणी भरलं होतं. नंतर म्हणजे पाऊस थांबल्याच्या नंतरचं दृश्य आहे. आणि सगळीकडे असं पाणी तुडुंब भरलं होतं. गणपतीचा मंडप बांधला होता ते पण सगळे डुबून गेलेले. त्या गाड्या बघा अक्षरशः पाण्यामध्ये अशा बुडल्या आहेत. आणि ॲक्टिवा वगैरे आमच्या खाली होती ती सगळी पाण्यामध्ये डुबून गेली होती. जवळपास हँडलपर्यंत पाणी होतं स्टँडला लावल्यानंतर सुद्धा.
काय झालं त्याला?
आणि ग्राउंड फ्लोअरचे जे लोकं होते ते सगळे टेरेसवरती बसले होते, कारण ऑप्शनच नव्हतं.
तो बघ अडकलाय डॉगी.
आणि बघा हे असे कुत्रे तर एवढे ते फसले होते ना बिचारे, नुसते विव्हळत होते.
बापरे,
तरी त्या लोकांनी त्यांना पण काढलं बाहेर. आणि हे बी जे पीवाले वगैरे वेगवेगळ्या पक्षाचे लोक येऊन जेवण वगैरे वाटत होते.
तो डॉगी कुठे जाणार आता पुल्लू?
लाईट नव्हती बिलकुल आणि पूर्ण खाली असं पाणी तुडुंब भरून गेलं होतं.
चेअर पण गेली हो पाण्यामध्ये.
पाऊस थांबला होता तात्पुरता, रात्री पुन्हा आला होता, पण ती सबंध रात्र आणि दोन रात्री आम्ही असेच विदाऊट लाईट काढलेले. टेरेसवरती आम्ही बसलो होतो संध्याकाळी जाऊन. तर टेरेसवर पण असंच अंधार, वारा, पाऊस चालू होता. पूर्वी बघा कशी खेळत होती. मुलं पण कंटाळली होती, कुठे जाता येत नाही काय नाही. हे बघा, हे आमच्या बॅकसाईडचं सीन आहे. बाजूच्या सोसायट्यांमध्ये असं पाणी होतं पूर्ण. हे सायकल बघा, आधीच्या ह्याच्यामध्ये तुम्ही बघितलं असेल सायकल केवढी पाणी होतं आणि आता बघा. आता पाऊस थांबला आहे आणि पूर्ण ओसरून गेलं पाणी. पाणी गेल्याच्या नंतरची अवस्था आहे बघा, सगळीकडे कचरा, माती जमली होती. सगळ्यांनी आपलं जे काही सोफा, फर्निचर वगैरे ओलं झालं ते सगळं बाहेर आणून टाकलं होतं ग्राउंड फ्लोअरवाल्यांनी. आणि खूपच घाण झाली होती सोसायटीमध्ये. असं खाली जरी फिरायचं बोललं ना तर नुसता वास येत होता. उंदरं मेली होती त्याच्यामध्ये. काही काही वेळेस तर त्या पाण्यामधून सापसुद्धा फिरत होते. झुरळं, साप, मुंग्या, उंदरं आणि खूप सारे असे ना बारीक बारीक छोटे छोटे साप पण निघाले होते. आणि हे पाणी बघा अजून पण आमच्या सोसायटीच्या मिडलला असं भरूनच आहे पाणी. तर ते अक्षरशः टॉयलेटची टाकी पण एका साईडने फुटली होती ना, तर खूप घाण झाली होती आणि अवस्था एकदम बेकार होती ती.